नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत समाधी स्थळांची यादी. ही परीक्षेमध्ये महा मराठी व्याकरणामध्ये पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत महत्त्वाची अशी यादी आपण येथे दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरू करूया व्हिडिओला. मालोजी राजे भोसले, इंदापूर, जिल्हा पुणे. लखुजी राजे जाधवराव, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. शहाजी राजे भोसले, होदेगिरी, जिल्हा दावणगिरी, कर्नाटक. संभाजीराजे भोसले, कणकणगिरी कणकगिरी, जिल्हा कोप्पल, कर्नाटक. राजमाता जिजाऊ आऊसाहेब, पाचाड, जिल्हा रायगड. छत्रपती शिवाजी महाराज, किल्ले रायगड, जिल्हा रायगड. बाजी पासलकर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. कान्होजी जेधे, आंबेवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. जीवा महाला, आंबेवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. शिवा काशीद, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. बाजीप्रभू देशपांडे, विशाळगड, जिल्हा कोल्हापूर. फुलाजी देशपांडे, विशाळगड, जिल्हा कोल्हापूर. मुरारबाजी देशपांडे, किल्ले पुरंदर, जिल्हा पुणे. तानाजी मालुसरे, उमरठ, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. प्रतापराव गुजर, नेसरी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. बाबा बाजा बजाजी निंबाळकर, फलटण, जिल्हा सातारा. बहिर्जी नाईक, बानुरगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मायनाक भंडारी, भाटे, जिल्हा रत्नागिरी. छत्रपती शंभूराजे, वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. हंबीरराव मोहिते, तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा. छत्रपती संभाजीराजे, वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. कवी कलश, वढू बुद्रुक, जिल्हा पुणे. छत्रपती राजाराम महाराज, किल्ले सिंहगड, जिल्हा पुणे. संताजी घोरपडे, कारखेल, तालुका माण, जिल्हा सातारा. धनाजी जाधव, वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. बहिर्जी घोरपडे, गजेंद्रगड, जिल्हा गर्दभ, कर्नाटक. रामचंद्रपंत अमात्य, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. शंकराजी नारायण सचिव, अंबावडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. परशुराम त्र्यंबक, प्रतिनिधी, संगम माहुली, जिल्हा सातारा. महाराणी ताराराणी भोसले, संगम माहुली, जिल्हा सातारा. लखम सावंत, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. छत्रपती शाहू महाराज, संगम माहुली, जिल्हा सातारा. छत्रपती संभाजीराजे दुसरे, पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. पेशवे बाळाजी विश्वनाथ, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पेशवे पहिले बाजीराव, रावेरखेडी, जिल्हा खरगोण, मध्य प्रदेश. चिमाजी अप्पा पेशवे, शनिवारवाडा, जिल्हा पुणे. पेशवे बाळाजी बाजीराव, शनिवारवाडा, जिल्हा पुणे. पेशवे थोरले माधवराव, थेऊर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कान्होजी आंग्रे, अलिबाग, जिल्हा रायगड. रघुजी भोसले, नागपूर, जिल्हा नागपूर.
सिंधुदुर्ग. कान्होजी भोसले जिल्हा नागपूर जिल्हा नागपूर. फतेहपूरसिंग भोसले अक्कलकोट जिल्हा साव सोलापूर. ज्योताजी केसरकर पुनाळा तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर. नारोशंकर बाजबहादूर मालेगाव जिल्हा नाशिक. त्र्यंबकराव दाभाडे डभोई जिल्हा बडोदा गुजरात. त्र्यंबकराव दाभाडे डभोई जिल्हा बडोदा गुजरात. पिलाजी गायकवाड सावली जिल्हा बडोदा गुजरात. दमाजी गायकवाड सावली जिल्हा बडोदा गुजरात. यशवंतराव पवार धार जिल्हा धार मध्य प्रदेश. तुकोजीराव पवार देवासा मध देवास मध्य प्रदेश. जिवाजी पवार देवास मध्य प्रदेश. मल्हारराव होळकर आलमपूर जिल्हा भिंड मध्य प्रदेश. महाराणी अहिल्याबाई होळकर महेश्वर मध्य प्रदेश. राणोजी शिंदे उज्जैन मध्य प्रदेश. महादजी शिंदे वानखडी पुणे जिल्हा पुणे. आनंदराव धुळप विजयगड दुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग. नारोजी मुदगल देशपांडे वडगाव मावळ जिल्हा पुणे. सिदोजी निंबाळकर पट्टा किल्ला तालुका अकोले जिल्हा अहमदनगर. महाराणी सईबाई भोसले गुंजवणी नदी तालुका भोर जिल्हा सातारा. महाराणी येसुबाई भोसले संगम माहुली जिल्हा सातारा. महाराणी राजबाई भोसले पन्हाळगड जिल्हा कोल्हापूर. भवानीबाई येसुबाईची कन्या पाटण जिल्हा सातारा. शेलार मामा उमरठा तालुका पोलादपूर जिल्हा रायगड. रायबा मालुसरे किल्ले पारगड तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर. कृष्णाजी राजे बांदल पिसावरे तालुका भोर जिल्हा पुणे. दीपाऊ राजे बांदल पिसावरे तालुका भोर जिल्हा पुणे. सूर्याजी काकडे किल्ले सालवेर जिल्हा नाशिक. गोदाजी जगताप सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे. हिरोजी फर्जंद औंढा तालुका पाली जिल्हा रायगड. मदारी मेहतर किल्ले रायगड जिल्हा रायगड. अण्णाजी दत्त सुधागड जिल्हा रायगड. मालोजी घोरपडे संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी. राणोजी घोरपडे नागपूर. रायाजी जाधव भुईंज जिल्हा सातारा. शंभूसिंग जाधव मळेगाव तालुका बारामती जिल्हा पुणे. संताजीराव शिळीमकर किल्ले राजगड जिल्हा पुणे. खंडेराव दाभाडे तळेगाव दाभाडे जिल्हा पुणे. गोमाबाई दाभाडे तळेगाव दाभाडे जिल्हा पुणे. उदाजी चव्हाण अणदूर जिल्हा उस्मानाबाद. नाना फडणवीस नानाचा वाडा पुणे. रामशास्त्री प्रभू माहुली संगम जिल्हा सातारा. छत्रपती अप्पासाहेब माहुली संगम जिल्हा सातारा. नारायणराव पेशवे शनिवारवाडा पुणे. रघुनाथ पेशवे कोपरगाव जिल्हा अहमदनगर. सवाई माधवराव पेशवे शनिवारवाडा पुणे. सूर्याजी मालुसरे साखर तालुका पोलादपूर जिल्हा पुणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आणि एखादं कोणतं कॉमेंट करायला विसरू नका.